नमस्कार. आपल्या कुटुंबाचं, देशाचं, गावाचं, शहराचं, पृथ्वीतलावरचं आपल्या सगळ्या वास्तव्याचं, सगळ्यांचं जे भवितव्य आहे सगळं नवीन पिढीच्या हातात आहे. त्याच्यामुळे नवीन पिढी घडवणं, ही लहान मुलं घडवणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. खूप कठीण असतं नवीन पिढी चांगली उत्तम रीतीने घडवता येणं आणि घडवणं. त्याच्यासाठी खूप वेळ द्यायला लागतो. आई वडिलांना वेळ द्यायला लागतो, आजी आजोबांना वेळ द्यायला लागतो, शिक्षकांना वेळ द्यायला लागतो. हल्ली झालं आहे असं की वेळ हीच गोष्ट खूप अवघड होऊन बसलेली आहे. पुण्याची एक संस्था आहे गरवारे बालभवन, पुढची पिढी घडवणं हे काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे. एक शिक्षिका आपल्या Vrundawan ची पेजचे फॉलोअर्स आहेत. आपल्या पेजवरनं जे काही माहिती प्रसारित केली जाते, मुलांनासुद्धा हे सगळं कळायला पाहिजे. त्यांच्या मनात एक जागरूकता, एक सेन्सिटिव्हिटी निर्माण व्हावी ही त्यांच्या शिक्षकांची खूप इच्छा आहे. त्यांचा एक मोठा ग्रुप उद्यापासून आमच्याकडे येतो आहे. अतिशय संस्कारक्षम वय असलेली ही मुलं ते इथे आपल्या Vrundawan मध्ये घेऊन येत आहेत. डाऊन टू अर्थ असणं, निसर्गाशी निगडीत असणं, सेन्सिटिव्ह असणं, थोडीशी सहनशीलता, टफपणा, समोर येईल त्या सगळ्या संकटांना धडाडीने तोंड देणं, ह्या गोष्टी शिकवणं हे त्यांचं ध्येय आहे असं मला वाटतं. हे सगळं करण्यासाठी त्यांना ही जागा ॲप्रोप्रिएट वाटली, ह्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे. हा चार दिवसांचा त्यांचा कॅम्प अतिशय सक्सेसफुल होईल आमची मनापासूनची इच्छा आहे. बऱ्याच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि त्याच्यातून फन फील्ड एज्युकेशन अशा पद्धतीचं ह्या इथे एक कॅम्प होऊ घातला आहे. जे शिबिर आहे भर उन्हाळ्यामध्ये, तर त्याच्यामुळे आम्ही त्यांना ही शेड बांधून घेतलेली आहेत नवीन. इथे साफसफाई चालू आहे. तिथे जो स्विमिंग पूल आहे आमचा, आम्हाला तो मॅनेज मेंटेन करता येत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही काय करतो की पाहुणे प्रत्येक पाहुण्यांच्या वेळेला नवीन पाणी बदलतो आणि हे आत्ताचं एक्झिस्टिंग पाणी जे असतं ते आम्ही झाडांना देऊन टाकतो. सगळी अंगणं छानपैकी सारवून घेतलेली आहेत. दगड पेंटिंग ॲक्टिव्हिटी आहे, छान छान दगड जे असतील ते सगळे शोधून ठेवतो आहे. आणि ह्या इथे मातीची मडकी करण्याचं जे काम आहे त्याच्यासाठी ही माती भिजत ठेवलेली आहे. मुलांना त्यावेळेला जरी समजलं नाही की आपण काय शिकतोय, तरी हा कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक इम्पॅक्ट राहतो, कारण हे त्यांचं जे वय आहे हे इतकं संस्कारक्षम वय आहे आणि ह्या वयामध्ये अशा पद्धतीची अशा पद्धतीचं त्यांना एक्सपोजर देणं की फक्त ए सी आणि बिल्डिंग आणि सरळ जाणारे रस्ते हेच आयुष्य नाही आहे. आयुष्य हे अजून वेगळं पद्धतीचं पण आहे. ही अशी एक अतिशय महत्त्वाची स्टेप बालभवन ही संस्था उचलते, ह्याच्याबद्दल मी मी त्यांच्याविषयी खूप कृतज्ञ आहे. मुलांना अशा प्रकारचं एक्सपोजर देणं हे आत्ताच्या जगाचं ही खूप गरजेची बाब झालेली आहे.
नमस्कार.
गरवारे बालभवनचा जो उद्यापासूनचा जो सगळा कॅम्प आहे त्यासाठी ही आमची सगळी टीम, आमचे बॉस आणि ते मुलांचे बॉस आणि हे सगळेजण मंडळी, आम्ही सगळे एकदम सज्ज आहोत. खूप अतिशय महत्त्वाचा इव्हेंट आहे. लहान मुलांचं एक वेगळ्या पद्धतीचं शिक्षण ह्याच्यातनं होणार आहे. त्यांचा हा सगळा इव्हेंट खूप छान पार पडो अशी आमची सगळ्यांची शुभेच्छा आहे.